चोपडा तालुक्यात आमदार लता सोनवणे यांच्या नेतृत्वात विकास कामाचा धडका सुरूच आहे. याचाच प्रत्यय म्हणून नुकतेच तालुक्यातील लासूर येथे आमदार लता सोनवणे यांच्या प्रयत्नातून चाळीस लक्ष निधीतून सामाजिक सभागृह तसेच आठ लक्ष निधीची तरतूद करून वर्ग खोलीचे भूमिपूजन संपन्न झाले. सदर भूमिपूजन सोहळा आमदार लताताई सोनवणे यांच्या हस्ते तर माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत महर्षी वाल्मिकी नगर परिसरात पार पडला. तालुक्याचा विकास करत असताना जात धर्म हा भेद केला नसून तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असलेले या प्रसंगी माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केले. बुधगाव ते खामखेडा गावापर्यंत तब्बल दोनशे दहा कोटींचा रस्ता मंजूर असून पावसाअभावी काम रखडले असल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नरेंद्र पाटील, माजी उपनगराध्यक्ष विकास पाटील, मंगलाताई पाटील यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
या सर्व परिसरामध्ये राहणारा व्यक्ती, जिथे मुळात घरं छोटे छोटे आमची, लग्नाच्या वेळेला दोन पाहुणे जास्त आले की त्यांना कुठे झोपवायचा सर्वात मोठी समस्या. पाऊस आला तर छोटासा कार्यक्रम करायचा तर कुठे करायचा, किंवा थोडा प्रसंग निर्माण झाला तर आपल्या हक्काची वस्तू पासावी म्हणून मी स्वतः या ठिकाणी जागेचा शोध घेतला आणि चाळीस लाख रुपये या भागामध्ये टाकून एक चांगलं सभागृह निर्माण व्हावं, जेणेकरून त्याचा फायदा सर्वसामान्य माणसाला व्हावा. आज महागाई वाढते आणि जर आपण मंडप टाकला किंवा मंडप घेतला तर सहज आपल्याला पंधरा वीस हजार रुपये लागून जातात. ती पंधरा वीस हजार रुपये वाचली पाहिजे आणि चार भिंतीमध्ये जो कार्यक्रम चांगला होतो तो मंडपात न होता तिथे घेतला गेला तर आम्हाला ते एक सोयीचं होईल आणि आमच्या सर्व बांधवांना एक सोय उपलब्ध करून द्यावी या भावनेतनं आमदार लता सोनवणे यांना सांगितलं की आपल्याला इथे चाळीस लाख रुपये द्यायचे आहेत. त्यांनी लागलीच मंजूर केली. बाईस्कर साहेब, आपण म्हणतात आम्ही समाजाचे देणेकरी आहोत, समाजामुळेच आम्ही मोठे आहोत हे आम्हाला इथे नम्रपणे सांगतो. काही लोक आहेत ते वेगवेगळं सांगतात की चंदांना समाजाकडे लक्ष देत नाही, पण तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती की मी समाजाच्या कामामध्ये कुठेही मागे नसतो, पण चुकीच्या ज्या गोष्टी असतात त्याला माझा नेहमी विरोध असतो आणि तुम्ही नेहमी विरोध करणार. राजकारणासाठी मी समाजाचा वापर कधीच करणार नाही, कारण माझा समाज अशिक्षित आहे आणि त्यांना भुलथापा देऊन चुकीच्या मार्गाला घेऊन जाऊन त्यांना फसवून मी स्वतःचा आनंद करून घ्यावा हे माझ्या मनामध्ये पडणार.
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. maharashtra त विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.